नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आज आपण बनवलेलं आहे फ्रूट कस्टर्ड. ह्याच्यासाठी आपल्याला कस्टर्ड पावडर लागते आणि ती आपण ही घरीच बनवलेली आहे. ती कशी बनवायची आधी आपण बघणार आहोत आणि नंतर आपण फ्रूट कस्टर्ड करणार आहोत. तर फ्रूट कस्टर्डसाठी पावडर आपण करणार आहोत. त्याच्यासाठी इथं मी मिल्क पावडर घेतली दोन टेबलस्पून, कॉर्नफ्लावर घेतले दोन टेबलस्पून आणि चार टेबलस्पून साखर घेतलेली आहे. मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लावर हे दोन टेबलस्पून आहेत आणि साखरेचं प्रमाण हे चार टेबलस्पून आहे. त्याचप्रमाणे इथं मी फूड कलर, येलो कलरचा फूड कलर घेतलेला आहे. पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर टाकून घ्यायची, त्यानंतर मिल्क पावडर टाकायची, कॉर्नफ्लावर टाकून घ्यायचं आणि थोडासा फूड कलर टाकून घ्यायचा आणि हे मिक्सरला चांगलं बारीक पावडर करून घ्यायची त्याची. अशा पद्धतीने ही पावडर अशी करून घ्यायची. ह्याच्यापासून तुम्ही आईस्क्रीमसुद्धा बनवू शकता. ह्यामध्ये व्हॅनिलाचं इसेन्स टाकलं तरी चालतं, मी इथं टाकलेलं नाही आहे. इथं मी फळांचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. ही सर्व ड्राय फळे आहेत. कॅनबेरी आहे, किवी आहे, स्ट्रॉबेरी आहे, मँगो आहे. त्याचप्रमाणे टोस्टचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत आणि इथं कस्टर्ड मिल्क तयार करून घेतलेलं आहे. तर हे आधी कसं करायचं ते बघूया. पहिल्यांदा कढई घ्यायची, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आधी कढईमध्ये, दूध तापवायच्या आधी, म्हणजे कढईला दूध चिटकत नाही. साधारण मी इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं दूध घेऊ शकता, गाईचं घेऊ शकता, म्हैशीचं घेऊ शकता. त्यातलंच थोडंसं मी दूध इथं काढून घेते. आपल्याला कस्टर्ड पावडर मिसळायसाठी लागणार आहे म्हणून काढून घेतलं आहे. त्याच्यामध्ये साधारण one fourth cup custard powder मी टाकून मिसळून घेते चांगल्या. दूध तोपर्यंत आपलं गरम होतं आहे. कस्टर्ड पावडर चांगली मिक्स करून घ्यायची दुधात.
कारण आपण डायरेक्ट दुधात टाकले तर त्याच्या गाठी होतात, त्यामुळे थोड्याशा दुधात ती मिक्स करून ठेवायची. दूध थोडं तापलं की त्याच्यामध्ये साधारण वन फोर्थ कप मी साखर टाकली आहे. या ठिकाणी तुम्ही साखरेचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडंसं प्रमाण वाढवलं तरी चालतंय. इथं मी वन फोर्थ कप टाकली आहे साखर. साखर चांगली दुधात मिसळून घ्यायची. त्यानंतर आपण मिक्स केलेली कस्टर्ड पावडर थोडी थोडी मिक्स करायची दुधात, एकदम टाकायची नाही. आणि चांगली एक सारखी हलवून घ्यायची, कारण कॉर्नफ्लॉवर आहे त्याच्यामध्ये खाली चिकटायची शक्यता असते, त्यामुळं व्यवस्थित एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे गुठळ्यासुद्धा होत नाहीत त्याच्यामध्ये. चांगलं शिजवून द्यायचं हे. कॉर्नफ्लॉवरमुळं दूध घट्ट होतं आहे ना, त्यामुळं व्यवस्थित हलवून घ्यायचं चांगलं. गॅस मंदच ठेवायचा. साधारण एक दहा मिनटं चांगलं शिजवून द्यायचं हे मिश्रण. घट्ट व्हायला आलं की गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण चांगलं थंड होऊन द्यायचं. मिश्रण थंड झाले की त्याच्यामध्ये अमूलचं fresh cream one fourth cup टाकून घ्यायचं. क्रीममुळं टेस्ट खूप छान लागते. आणि थोडंसं बीटरनं हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एकसारखं व्यवस्थित एकजीव होतं ते. थोडंसंच फिरवायचा बीटर. मग बाउलमध्ये खाली टोस्टचे तुकडे टाकून घ्यायचे आणि परत त्याच्या फळांचे तुकडे टाकून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार फळे टाकू शकता ह्याच्यामध्ये. आणि वरून कस्टर्ड मिल्क टाकून घ्यायचं. थोडंसं डेकोरेशनसाठी वरून थोडेसे फळांचे तुकडे ठेवायचे आणि थोडीशी क्रीम टाकून घ्यायची वरून, छान दिसते.
अशा पद्धतीने आपलं हे फ्रूट कस्टर्ड तयार झालेलं आहे. आणि हे फ्रीजमध्ये खाली ठेवायचं, डीप फ्रीजरला नाही ठेवायचं. फ्रीजमध्येच खाली एक दोन ते तीन तास थंड होऊन द्यायचं आणि मग खायला घ्यायचं. हे थंड झाल्यावरच छान लागतं, त्यामुळे ह्याला थंड होऊ द्या. आणि आपली रेसिपी कशी वाटली हे नक्की मला सांगा. आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.